ड्रायव्हरांच्या म्हशींचा स्विमिंग पूल पाहू शकता अशा प्रकारे. काय आज स्पेशल?
Chicken भाकरी.
chicken.
Special chicken.
म्हशी जाणार नाही ड्रायव्हर.
एक नंबर.
ड्रायव्हर कसं आलं? एक नंबर, झणझणीत आहे.
झणझण झकास.
आजचं नियोजन प्रकाश भाईजे यांचं. नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले आहेत 7:30 आणि गावाकडचा नयनरम्य असं दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. शेळ्या घेऊन जंगलमध्ये जात आहोत, तर चला पुढे पाहूया या व्हिडिओमध्ये काय धमाल पाहायला मिळते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रात्रभर पाऊस पडतोय, सकाळपासून देखील पावसाला जोरदार सुरुवात झाली, पिरपिर सुरूच आहे, बघा पाहू शकता. चला चला चला, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये सर्व पाहायला मिळेल. आमच्या गावाकडच्या शेळीपालन, म्हैशी विशी वगैरे, गाई गुरे सर्व या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तर चला पाहूया. हा आज घरी होय, कुठे गेलो होतो चार कापायला? हा कुठे चार कुठे आहे बघ?
चार हाय आणले बांधून ठेवलं वजन.
हा चला चला, पाहू शकता गावाकडची कामं सुरू झालीत. गाय गुरांना चार कापायचं काम असतं सकाळी सकाळी. आणि चला इकडे गाई पाहायला मिळत आहेत. सुजितदाचे पप्पा आले आहेत सकाळी सकाळी. जेव्हा घरी येताना पाऊस जोरदार येतो ना, तेव्हा सर्व शेळ्या या पाईपामध्ये घुसतात आणि इथे त्यांचा ही खास फेवरेट जागा आहे शेळ्यांची. पाऊस आला की इथे लपाछपी घालतात. इकडे 20च्या 20 आतमध्ये घुसतात. दोन पाईप आहेत, खूप भारी वाटतं. सगळे गायब होतात आणि या आतमध्ये जातात. पाहू शकता पाईप आहे. Finally मित्रांनो, आपण आलो आहोत आमच्या गावच्या सीमेजवळ. ही पाहू शकता आमच्या गावची सीमा आहे आणि पलीकडे आरवली गाव आहे. ड्रायव्हरांच्या म्हशीचं आगमन झालेलं आहे. आप्पा कुठे गेले?
हा ते काय जेवण घेऊन.
आप्पा येत आहेत, जेवण घेऊन येत आहेत.
हा जेवण आहे ना, पार्टी.
हा आज गटारी स्पेशल आहे.
हा
सकाळपासून आमच्याकडे गटारी पाहायला मिळणार आहे.
हा
जंगलमध्ये मोठा विषय आज आहे ना.
हम्म.
पाहू शकता हे ड्रायव्हर आहेत प्रकाश गडशी.
होतं.
रानमालावर ड्रायव्हरांच्या म्हशी चरण्याचा आनंद लुटताना इथे पाहायला मिळत आहेत. इकडे गायी पाहायला मिळत आहेत, गावकऱ्यांच्या गायी आहे, वासरू आहे. छान अशा प्रकारे चरण्याचा याही आनंद घेत आहेत. हे आमच्या आप्पांची गाय पाहू शकता, गळ्यामध्ये घंटी आणि सारखी रानवनात फिरत असते, थांबतच नाही एका जागेवर, फिरतच. तिच्या गळ्यामध्ये दोरी असते, ती सुद्धा आज बांधलेली नाही आप्पाने. पाहू शकता जंगलमध्ये सर्वत्र सर्वात जास्त फिरणारी गाय आहे ही, थांबतच नाही एका जागेवर. आप्पांची गाय या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हा
तर आमच्या गावातील भाईजी आहेत, त्यांचा हा वाडा इथे पाहायला मिळत आहे, कौलारू वाडा. इथे काजूच्या आणि या बेटीच्या मधोमध अशा प्रकारे वसलेला हा वाडा आहे. आतून पाहूया कशा प्रकारे आहे. इकडे लाकडी खिडकी सुद्धा पाहायला मिळते आणि अशा प्रकारे हे वाडे असतात. गोठा गोठा पाहू शकता, जंगलातील गोठा सुद्धा म्हणू शकतो. कशा प्रकारे आहे पाहू शकता, एकदम स्वच्छ पाहू शकता किती आहे, एकदम क्लीन, एकदम खूप छान. चला मित्रांनो, पाऊस पडतच आहे, त्यामुळे डोंगरातील सर्व झरे आहेत ना ते ॲक्टिव्ह झाले आहेत, ज्याला आपल्याकडे भारंगी म्हणतात आणि भारग्याची भाजी अशी म्हणतात. आणि त्याची जस्ट फुलं आहेत. भारग्याची भाजी चविष्ट होतेच, परंतु ही फुलं आहेत, या फुलांची देखील भाजी केली जाते, ती देखील लाभदायक असते मित्रांनो. इकडे पाहायला मिळत आहे जंगलमधील तेऱ्याची भाजी. हिचा आकार अलवडीच्या पानांसारखा दिसतो पाहू शकता, परंतु ही देखील एक औषधी भाजी पाहायला मिळते, खूप पौष्टिक असते तेऱ्याची भाजी, खूप प्रमाणात पाहायला मिळते जंगलमध्ये, खूप प्रमाणात इथे तेऱ्याची भाजी पाहायला मिळत आहे. 11:30 वाजलेले आहेत आणि सर्व गाई, म्हशी, शेळ्या एका ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. आता त्यांची सुद्धा वेळ झाली आहे घरी जाण्याची आणि आम्ही वाट पाहतोय आप्पाची. आप्पा कधी येत आहेत? या ठिकाणी आप्पांचं आगमन झालंय बाईक घेऊन, पाहू शकता. किती वाजता आले हो?
आत्ताच आलो.
आता झालाय, पाहू शकता
मला फोन केला, म्हटलं मी 10-20-15 मिनिटात येतो सांगितलं.
हम्म.
हां, मला फोन केला. अरे बापरे,
आजचं नियोजन आप्पा.
आता मग युट्यूबला जा गेलं समजायचं.
हा,
अरे जिकडं तिकडंच आहे.
आपण कधी पार्टी केली होती? भरपूर वर्ष आली, 2-3 वर्ष आली.
हा, त्यानंतर एकदा झाली.
झाली होती मध्ये बिर्याणी पार्टी होती.
हो, बिर्याणी. हा.
हा हा हा, तेव्हा झाले, तेव्हा हे पण मुंबईत गेले होते, ते
हा, परवा झालं ना.
हा.
दुसरे होते स्वतः बाप्पाच. या ठिकाणी पाहू शकता आजचा बेत काय, आज स्पेशल
तुझं नशीब खाली नाही पडलंय. चिकन भाकरी.
चिकन.
चिकन स्पेशल आहे, चिकन. इकडे कांदा लिंबू जोरदार तयारी आहे.
जोरदार म्हणजे काय.
रानातली मजा वेगळी.
हम्म.
कुठे माझ्या इथे वरती आहेत गुरा.
हा, इथे समोरच आहे, येतील पुढे, इकडे इकडे गेलेत मी, येतील म्हशी गुरा वगैरे घेऊन.
राहू येते ती. हा, अरे ड्रायव्हर, माझं हे औषध संपलं होतं. हे काय
जसं लागेल तसं मग हे घ्या, चिकन घ्या, मीठ घ्या, कोण लावलं तर.
इकडे स्पेशल भाकरी.
म्हशी जाणार नाही ड्रायव्हर.
नाही, आत्ता किती 5 मिनिटात आपण हुडकतोय.
कसं झालंय ड्रायव्हर, कसं आलंय?
एक नंबर.
एक नंबर, झणझणीत आहे.
झणझण झकास. झकास आहे. परवासारखा नाही.
खरं भारी होतं.
परवा जरा
जरा नरम झालं.
आजचं नियोजन प्रकाश भाईजी यांचं. कसं आलं? एक नंबर. आणि स्पेशल thanks काकीसाठी, भाकऱ्या भाजून दिले. किती भाकऱ्या आणले बाई?
4 ते 12.
12 आणले बाई. इकडे कांदा, लिंबू, लिंबू घ्या.
चार चार भाकऱ्या खातो काय? काय रे ड्रायव्हर,
स्पेशल चिकन तर्री.
3 3.
तीन तीन भाकऱ्या खातो काय घरी जाऊनच?
तर Finally आमची जंगलातली पार्टी पाहिलीच. इकडे ड्रायव्हर आहेत, पाहू शकता. शेवटचं आता चिकन संपवलं आहे या ठिकाणी. इकडे आप्पा आहेत. तर जंगलात अशी पार्टी कमी होते, परंतु आज या ठिकाणी गटारी स्पेशल पार्टी झालेली आहे. आज स्पेशल गटारी आहे. आषाढ महिन्यातील आज शेवटचा दिवस, उद्यापासून श्रावण महिना सुरू होतो. तर आजचा हा शेवटचा दिवस कशा प्रकारे झाली पार्टी आपली सांगा दोन.
मस्त मस्त.
मस्त ना?
एक नंबर,
आप्पा आहेत.
एक नंबर झाले.
एक नंबर आहे. आमचा बेत काल ठरला होता इकडेच भाजी आपली भाकरी वगैरे भाजायची, परंतु पाऊस कालपासूनच जोरदार सुरू आहे, त्यामुळे घरातून भाकऱ्या आणलेल्या आहेत आप्पाने. तर काकीसाठी स्पेशल thanks, त्यांनी आमच्यासाठी खास खूप छान अशा प्रकारे भाकऱ्या भाजलेल्या आहेत आणि चिकन देखील खूप छान झालं होतं. ही जंगलातील आजची पार्टी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कॉमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही देखील अशी जंगलामध्ये पार्टी केली असाल तर नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा कशा प्रकारे तुम्ही पार्टी केली. गाई, गुरे, म्हशी, शेळ्या वगैरे घेऊन आता आम्ही घरी जात आहोत. तर सर्वांना बाय बाय.
Thank you.
चला बाय.
Bye bye bye.
ढोल दाखवतो, ढोल दाखवतो. तर अशा प्रकारे आमची पार्टी इथे संपन्न झालेली आहे.
इथं पण नारळ इथं उघडा तो थोडा चांगला आहे.
चिकन भाकरीचा बेत इथे होता. तर चला आता आपण घरी निघूया. इकडे आप्पा बाईक घेऊन आले होते आणि आता आपण घरी निघत आहोत आणि पावसाने देखील हजेरी लावली आहे.
चांगला चांगला जायला उघडा ना हा डेंजर आहे.
तर चला निघूया. चला आपण निघूया. आपल्या शेळ्या गेल्या आहेत, ते जरा विश्रांती घेत आहेत आणि आपल्या शेळ्या गेल्या घरी, तर आपण निघूया. आणि इकडे ड्रायव्हरांच्या म्हशी देखील आहेत, तुम्हाला दाखवतो. ड्रायव्हर म्हणतात म्हशीचा ढो दाखव, तुम्हाला दाखवतो आता. इकडे एक म्हैस आणि रेडकू बाहेर आहे आणि बाकीच्या म्हशी इथे ढोवामध्ये बसलेल्या आहेत. तर हा आहे स्विमिंग पूल. गाव ड्रायव्हरांच्या म्हशींचा स्विमिंग पूल पाहू शकता. अशा प्रकारे पोहताना आनंद घेताना ड्रायव्हरांच्या म्हशी, 3 म्हशी पोहण्याचा आनंद घेत आहेत.
हा आहे आमच्या म्हशींचा स्विमिंग पूल. तर चला, घरी निघूया. पेटपूजा झालेली आहे. चला, बाय बाय. आपल्या शेळ्या गेल्या आहेत. म्हणून आपली पार्टी सुरू होती, त्यामध्ये मोठी पावसाची सर आली आणि त्यामध्ये आपल्या शेळ्या पाहू शकता, सर्व घराच्या दिशेने धावत आल्या. पाहू शकता, आता जस्ट घरी जात आहोत आणि सगळे आहेत, 20च्या 20 आहेत. तर आपण शोधत होतो आणि या घरी आल्या. पावसाची मोठी सर पडली, त्यात सर्व घरी आल्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि आजचं नियोजन हे आमचे प्रकाश भाई जे आहेत, आप्पा ज्याला म्हणतो, त्यांनी जस्ट केलं होतं. चिकन आणि भाकरी आणली होती आणि हे खूप छान अशा प्रकारे नियोजन झालं आहे. तर पहिलं स्पेशल thanks आप्पांसाठी, त्यांनी हे नियोजन केलं आणि आमच्यासाठी चिकन भाकरी वगैरे आणली होती. नंतर काकींसाठी पण धन्यवाद, छान अशा प्रकारे भाकऱ्या केल्या होत्या आणि खूप चिकनही भारी झालं होतं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. तुम्ही देखील गावाकडे अशा पार्ट्या कधी केल्या असतील, त्या देखील आठवणी तुमच्या जागे झाल्या असतील. तसेच हा गावाकडचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटू कोकणातील अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय.